एबी फॉर्मचा गोंधळ आणि भाजपाची वाढली डोकेदुखी. अठरा केसेस अंगावर घेतल्या पण उमेदवारी नाकारली. भाजपा कार्यालयात संताप, अश्रू आणि राडा झाला. राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आणि आज निर्णायक क्षणी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाच्या कार्यालयात जे घडलं ते केवळ राजकारण नाही, तर निष्ठावान कार्यकर्त्यांच्या वेदनेचं जिवंत चित्र ठरतंय. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाच्या कार्यालयात जे दृश्य पाहायला मिळालं त्याने राजकीय वर्तुळ हादरलं. तिकीट नाकारल्याने दोन महिला पदाधिकाऱ्यांचा संताप इतका टोकाला गेला की कार्यालयातच गोंधळ, रडणं, आरोळ्या आणि थेट उपोषणाचा इशारा देण्यात आला. हा केवळ उमेदवारीचा प्रश्न आहे का, की पक्षातील जुने निष्ठावान कार्यकर्ते बाजूला सारले जात असल्याचा संताप उद्रेक? तर जाणून घेऊया या घडामोडी नेमकं काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षात उमेदवारीसाठी प्रचंड धावपळ सुरू आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाने ज्या पद्धतीने उमेदवारी वाटप केली त्यामुळे पक्षातीलच महिला पदाधिकारी संतप्त झाले आहे. भाजपाच्या कार्यालयात अचानक गोंधळ सुरू झाला. दोन महिला पदाधिकारी कार्यालयात आल्या, आवाज चढले आणि काही क्षणातच हा विषय संताप, अश्रू आणि आरोपांपर्यंत पोहोचला. अठरा वर्ष पक्षासाठी काम केलं, अठरा केसेस अंगावर घेतल्या, हे धक्कादायक विधान आहे एका महिला पदाधिकाऱ्याचं. त्या म्हणाल्या, आम्ही उपाशी राहून पक्षाचं काम केलं, पक्षासाठी अठरा अठरा केसेस अंगावर घेतल्या, आंदोलनं केली, मोर्चे काढले, पोलिसांच्या लाठ्या पण खाल्ल्या, पण आज मला उमेदवारी नाकारली जाते. हे संतप्त शब्द केवळ नाराजी नाही तर पक्षासाठी आयुष्य दिलेल्या कार्यकर्त्यांची वेदना सांगतात. त्या पुढे असंही म्हणाल्या की एका छोट्या कार्यकर्त्यांच्या बायकोला तिकीट दिलं गेलं, पण अठरा वर्षापासून पक्षासाठी झगडणाऱ्या कार्यकर्त्याला डावलण्यात आलं. या प्रकरणात महिला पदाधिकाऱ्यांची थेट भाजप नेत्यांची नावे देखील घेतली गेली. एवढंच नाही तर अतुल सावे आणि भागवत कराड यांनी आमच्यावर अन्याय केला असा थेट आरोप त्यांनी केला. आमच्यावर किती वेळा अन्याय करणार, मागच्या वेळीही अचानक तिकीट नाकारलं तेव्हा कारण सांगितलं नाही आणि आजही सांगत नाहीत, मग आम्हाला पक्षाचं काम का सांगता? हा प्रश्न केवळ एक महिला नाही तर हजारो निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मनात घोळत असलेला प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांसाठी राख्या जमा करायला सांगतात पण उमेदवारी नाकारता असा टोला त्यांनी लगावला. प्रचार करायला सांगता, घरोघरी फिरायला सांगता, पण निवडणूक आली की आम्हालाच बाजूला करता. हा सवाल भाजपासाठी गंभीर मानला जात आहे. कार्यालयात अतिशय भावनिक दृश्य पाहायला मिळालं. एका महिला पदाधिकाऱ्याला तर अश्रू इतके अनावर झाले की रडत रडत त्या म्हणाल्या, मी आजारी असतानाही पक्षासाठी फिरले, घराघरात जाऊन प्रचार केला, पण आज आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी दिली जाते. हा आरोप केवळ उमेदवारीचा नाही तर पक्षाच्या मूल्यांवरच प्रश्न उपस्थित करणारा आहे. तर भाजप बाहेरच्या लोकांना पक्षात घेऊन चूक करतंय का, हाही प्रश्न अंतर्गत पातळीवर महत्त्वाचा ठरतोय.
आणि हाच गंभीर आरोप महिला पदाधिकाऱ्यांनी केला. बाहेरच्या पक्षातील लोकांना पक्षात घेऊन तुम्ही मोठी चूक करताय. अठरा वर्षे पक्षासाठी झगडलेल्या कार्यकर्त्यांना डावलता आणि आयात होणाऱ्या लोकांना तिकीट देता. या संपूर्ण गोंधळानंतर एका महिला पदाधिकाऱ्याने थेट इशारा दिला की मी रडणार नाही, मी अन्यायाविरुद्ध लढणार. गरज पडली तर भाजप कार्यालयाबाहेर उपोषण करेन. हे विधान म्हणजे पक्षासाठी धोक्याची घंटा आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही घटना केवळ स्थानिक नाही, ही घटना भाजपामधील निष्ठा विरुद्ध व्यवस्थापन, जुने कार्यकर्ते विरुद्ध आयात उमेदवार आणि संघटनात्मक असंतोष या सगळ्या मुद्द्यांवर प्रकाश टाकते. महापालिका निवडणुका तोंडावर असताना अशा प्रकारचा अंतर्गत संताप भाजपासाठी अडचणीचा ठरू शकतो. हा रोष सध्या केवळ छत्रपती संभाजीनगर पुरता मर्यादित नाही. राज्यात अनेक ठिकाणी भाजपामध्ये अशाच प्रकारची कुजबूज सुरू आहे. नाशिक आणि सोलापुरात देखील संतापाचा उद्रेक बघायला मिळाला. पण हा ताप नेमकं येतोय कुठून? तो उमेदवारांच्या नावामुळे नाही, उमेदवारांच्या प्रचारामुळे नाही, तर एका कागदामुळे, म्हणजेच एबी फॉर्ममुळे. होय, तोच एबी फॉर्म जो उमेदवाराला पक्षाचा अधिकृत शिक्का देतो आणि जो न मिळाल्यास वर्षानुवर्षे निष्ठा एका क्षणात प्रश्नचिन्हाखाली येते. आज हाच एबी फॉर्म भाजपासाठी डोकेदुखी ठरतोय. मग ते छत्रपती संभाजीनगर असो, नाशिक असो किंवा सोलापूर, तिन्ही शहरात एकच चित्र दिसतंय. नाराज कार्यकर्ते, बंद गेट्स, घोषणाबाजी आणि राजकीय अस्वस्थता. नाशिकमध्ये तर एबी फॉर्मसाठी अक्षरशः गेट तोडण्याची वेळ आली. नाशिकमध्ये जे घडलं ते केवळ एखाद्या कार्यालयातली गर्दी नव्हती, तो असंतोषाचा उद्रेक होता. भाजप कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले. एबी फॉर्म वेळेत न मिळाल्याने संताप अनावर झाला आणि अखेर कार्यालयाचा गेट तोडण्यात आला. पण इतका मोठ्या पक्षात, इतक्या अनुभवी नेत्यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी गेट तोडण्याची वेळ का यावी? तर नाशिक भाजपामध्ये उमेदवारी वाटपावरून अंतर्गत नाराजी खदखदत होती. ज्यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती ते शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहत राहिले. पण जेव्हा एबी फॉर्म काहींच्या हातात गेला आणि काहींच्या हातात काहीच नाही आलं, तेव्हा मात्र संयमाचा बांध फुटला. आता सोलापूरमध्येही एबी फॉर्म वाटप आणि तुफान राडा होताना दिसला. नाशिकनंतर सोलापूर आणि इथे तर परिस्थिती आणखीही गंभीर वाटली. भाजपा कार्यालयात एबी फॉर्म वाटपासाठी प्रचंड गर्दी झाली. क्षणात वातावरण तापलं, घोषणाबाजी झाली आणि कार्यालयाबाहेर अक्षरशः तुफान राडा झाला. महत्त्वाचं म्हणजे अगदी शेवटच्या क्षणी भाजप शहर अध्यक्ष आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी एबी फॉर्म घेऊन कार्यालयात दाखल झाले. पण तोपर्यंत उशीर झालेला होता. कारण ज्यांना फॉर्म मिळाले नाहीत त्यांच्या मनात एकच भावना होती, आमचं काय चुकलं?
महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न फक्त भाजपापुरता मर्यादित नाही, तो संपूर्ण राजकीय व्यवस्थेला उद्देशून आहे. आणि निष्कर्ष एकच निघतोय, तो म्हणजे एबी फॉर्म फक्त एक कागद की सत्ता. एबी फॉर्म म्हणजे केवळ अर्ज नाही, तो असतो सत्तेचा प्रवेशद्वार. जो फॉर्म मिळवतो तो अधिकृत उमेदवार आणि जो वंचित राहतो तो अचानक बंडखोर ठरतो. पण प्रश्न असाही आहे की पक्षांतर्गत संवाद कुठे कमी पडतोय का, किंवा नेतृत्व कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतंय का, की निर्णय वरच्या स्तरावरच ठरतात. काही विश्लेषणकर्त्यांचं म्हणणं आहे की छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि सोलापूरमध्ये घडलेल्या घटनावरून हे नक्कीच समजतंय की भाजपामध्ये उमेदवारी व्यवस्थापनाचं गणित बिघडतंय आणि हीच महापालिका निवडणुकांआधी धोक्याची घंटा ठरू शकते. महापालिका निवडणुका अजून बाकी आहेत, पण आताच एवढा असंतोष असेल तर प्रचाराच्या काळात काय होणार? आज भाजप सत्ताधारी पक्ष आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांची नाराजी हा सर्वात मोठा धोका असतो. कारण नाराज कार्यकर्ता कधीही प्रचार करत नाही, मतदान फिरवत नाही आणि प्रसंगी विरोधात उभा राहतो. छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि सोलापूरमधली दृश्ये भाजप नेतृत्वासाठी स्पष्ट इशारा देत आहेत. ही केवळ तीन शहरांची कथा नाही, ही पक्ष विरुद्ध कार्यकर्ता या संघर्षाची कथा आहे. आज एबी फॉर्मवरून संताप आहे, उद्या तो बंडखोरीत बदलेल का, हा प्रश्न भाजपासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. युतीचे गणित आणि जागा वाटप यामध्ये कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जातोय का? जर हा आवाज ऐकला गेला नाही तर अशाच घटना उद्या इतर शहरातही घडू शकतात. यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.